नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
पीपल्स एज्युकेशन सोसायटीच्या वतीने मंत्री महोदयांचे सत्कार समारंभ ठेवण्यात आलाय. मला प्रास्ताविक करणार नव्हतं, प्रास्ताविक एवढ्यासाठी घेतलं की आज आचारसंहिता असल्या कारणाने मंत्री महोदयांशी काही दितगुज करता येणार नाही, काय मागता येणार नाही, काही बोलता येणार नाही, म्हणून मी प्रास्ताविकमध्ये येतोय. 2 मिनिटामध्ये प्रास्ताविक संपवतो. सांगता येत नाही, पण तरी देखील आपण प्रास्ताविकमध्ये एवढं हे करतोय. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 8 जुलै 1945 रोजी पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली, ते आपण सगळे जाणतोच. शिक्षण हाच मानवाच्या उद्धाराचा खरा मार्ग आहे असे त्याने बालपणापासून जाणले होते. म्हणून बाबासाहेबांनी शिक्षणाची आस धरून शिक्षण घेण्यासाठी देश विदेश कुठे कुठे गेले नाही काय ते सर्व तुम्ही सगळ्यांना माहीतच आहे. खरं म्हणजे संस्थेच्या बाबतीमध्ये संस्थेतली लोक आता माझ्यानंतर अध्यक्षीय भाषणामध्ये आदरणीय डॉक्टर SP Gaikwad साहेब व्यवस्थितपणे बोलतील, ह्याबद्दल तुम्हाला सांगतीलच.
मी एवढंच म्हणू इच्छितो की या संस्थेला संस्था स्थापन करून किंवा मिलिंद महाविद्यालय 1950ला स्थापन करून शिक्षणाचे दारे सर्वांसाठी उघडं करून बाबासाहेबांनी दिल्या कारणाने आज जे वकील असतील, जज असतील, प्राध्यापक असतील, जे सायंटिस्ट असतील, या महाविद्यालयामध्ये जाऊन बाहेर पडून काय काय झालेलं आहे काय आपण हे करू शकत नाही. आणि त्यात म्हणायचे म्हणजे की आमदार, खासदार काय काय म्हणजे आणखीन मला एवढं सांगायचं की आता आपल्या समोर आहेत मंत्री महोदय पण ह्या विद्यालयातून बाहेर पडून कुठेपर्यंत जाऊ शकतं. एक शिक्षण फार महत्त्वाचं आहे. सगळेजण म्हणतो आपण शिक्षण महत्त्वाचं आहे, शिक्षण महत्त्वाचं आहे, पण शिक्षण वाढवण्यासाठी फारसं कुणी केलेलं नाही. आपण ज्यांना आपण बाबासाहेबांना आपण हे जो आदर्श मानतो, बाबासाहेबांनी 1945 साली स्थापन केले करून म्हणजे पीपल्स एज्युकेशन संस्था स्थापन करून इतक्या संस्था त्या काळात उभ्या केल्या आहेत, तर त्यांचे वारसा सांगणारे आपण.
भगवान गौतम बुद्ध, छत्रपती शिवराय, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करून या ठिकाणी उपस्थित आदरणीय भिक्खू संघ, संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर गायकवाड साहेब, चंद्रकांत सांगलीकरजी, विठ्ठल खाडेजी, अभिजित वाडेकर, डॉक्टर वैशाली प्रधान, डॉक्टर शांतीलाल गायकवाड, डॉक्टर राजू म्हस्के, डॉक्टर शिवाजी सूर्यवंशी, डॉक्टर किशोर साळवे, माझे सहकारी विक्रम काळेजी, उपस्थित या भागातील सर्व विद्यार्थी, प्राध्यापक. खरं तर हा माझा चौथा पाचवा सत्कार होतोय. सत्काराला उत्तर काय द्यावं हेच कधी कळत नाही. आणि ज्यांनी कार्यक्रम आयोजित केला आहे त्यांनाही त्यांच्या आयुष्यामध्ये असा सत्कार कुणाचा करावा लागेल असं कल्पना नव्हती, म्हणून तेही गोंधळलेले होते. सांगलीकर आले, सांगलीहून आले, 500 कोटी रुपये दिले तर 500 तर शब्द चांगले बोला, पण त्यांनी थोडक्यात घेतलं आचारसंहिता आहे. आमच्याकडे काही आचारसंहिता नाही आणि आचारसंहिता जरी असली तरी हा कार्यक्रम हा त्या आचारसंहितेच्या पलीकडचा आहे.
परंतु मला या ठिकाणी जेव्हा सत्काराला बोलवलं, डॉक्टर वैशाली प्रधान आल्या, गायकवाड सर आले आणि त्यांनी मला सांगितलं की तुमचा सत्कार ठेवायचा आहे, तुम्ही या संस्थेला 500 कोटी रुपये दिले, त्यामुळे तुमचा सत्कार करणं आवश्यक आहे किंवा आम्हाला आमचं मत म्हणतंय, पण तुम्ही हा आमचा सत्काराचा जी आम्ही तारीख देतो ती तारीखाला तुम्ही आलं पाहिजे, आवर्जून आलं पाहिजे, असा त्यांचा आग्रह होता, म्हणून मी आज आलो. पहिली बातमी जेव्हा ही आली बाहेर, कॅबिनेट जेव्हा झाली, 15 दिवसा 15 3 आठवडे झाले असतील, कॅबिनेटमध्ये जेव्हा हा प्रस्ताव आला आणि प्रस्तावला मान्यता मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सर्व कॅबिनेट मंत्री यांनी मिळून जेव्हा त्या प्रस्तावाला मान्यता दिली, त्या टायमाला माझ्या मनामध्ये एक वेगळा भाव आला. अरे, ज्या शहरामध्ये मी शिकलेलो आहे, ज्या शहराचं मी प्रतिनिधित्व करतोय, त्या शहराला आणि मुंबईच्या कॉलेजला सुद्धा 500 रुपये देण्याचा योग आज माझ्या खात्याचा मंत्री असल्यामुळे मला मिळाला. खऱ्या अर्थानं मी स्वतःलाच भाग्यवान समजायला लागलो. कधी कधी असं होतं, ज्या गोष्टी आपण अनुभवत नाही किंवा आपण कल्पनेत आणत सुद्धा नाही, ते एखादी गोष्ट आपल्या हातून होऊन जाते. मला तो ठराव मंजूर झाल्याबरोबर ते सगळं स्वप्न बॅकमध्ये जाऊन मी तो विचार करत होतो. ते मिलिंद कॉलेज, ते ग्राउंड ज्याला 1995च्या युतीच्या सरकारमध्ये जवळपास 2 का 3 कोटी रुपये मिळाले होते आणि त्यावेळेचा असलेला आनंद, ते माननीय गोपीनाथ मुंडे होते म्हणून ते मिळाले. विक्रम काळेजी या आपल्याकडच्या संस्थेला सरकारतर्फे तसा कधीही निधी मिळालेला नाही. ती कोणतीही संस्था असो, मराठवाड्याला ज्या पद्धतीने मागासलेलं समजलं जातं त्याच पद्धतीने त्यांना निधी दिला जातो. मला आठवतं, या 15-16 वर्षाच्या कालावधीमध्ये देवगिरी महाविद्यालयाला 50 लाख रुपये आणि एसबीला 50 लाख रुपये दिले. त्यांचे कितीतरी वर्ष झाले, त्याच्यामुळे त्यांना ते 50-50 लाख रुपये दिले.
आता का दिले 50 लाख रुपयामध्ये त्यांनी काय केलं हा नंतरचा भाग आहे. पैसे चांगल्याच कामासाठी वापरले असतील, परंतु हे 50 लाख रुपये देणं हे मनाला पटत नाही. आणि मग तो पिक्चर माझ्या डोळ्यासमोर होता. अरे, ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी किती दूरदृष्टी असावी त्या माणसाची. मुंबई कुठे, संभाजीनगर कुठे, त्या काळामध्ये त्यांनी विचार केला की या भागामध्ये असलेला मागास वर्ग, तो कोणत्याही जाती धर्माचा असो, परंतु तो या ठिकाणी शिकला पाहिजे. मी आता अभिजितला विचारलं, अभिजित, पूर्ण आपली जागा आहे तरी किती? कोणी म्हणतं 450 एकर आहे, कोणी म्हणतं 350 एकर आहे. तर अभिजितने मला आता सांगितलं की साहेब, हे 170 एकर आता मी मोजणी केली. त्या काळामध्ये बाबासाहेबांचा दृष्टिकोन होता की मराठवाड्यामध्ये काय निर्माण करायचं. माझे आजोबा, माझे वडील सांगायचे, बाबासाहेब ट्रेनने यायचे, रेल्वे स्टेशनला उतरायचे, मग कोणीतरी एखाद्या गाडीमध्ये त्यांना घेऊन इकडे यायचे आणि त्या मिलिंदच्या त्या ग्राउंडवर, ज्या मोकळ्या पटांगणामध्ये बाबासाहेब बसायचे आणि सांगायचे की आपल्याला असं करायचं, तिथं तसं करायचं, तिथं तसं करायचं. हे कल्पना करा, त्या काळामध्ये बाबासाहेबांच्या मागे असलेले कामाचा अत्यंत मोठा व्याप आणि त्याच्यानंतर सुद्धा त्याच्यामधून वेळ काढून मला समाजासाठी काय करायचं असलेला दृष्टिकोन. आमच्यासारखा पुढारी आज एक मंत्री झाला तर म्हणतो मला वेळ नाहीये, मला कार्यक्रम आहे, मला इकडे जाता येणार नाही, मी नंतर तुम्हाला भेटतो. परंतु ते बाबासाहेब जे या सर्व प्रतिकूल परिस्थिती, अनुकूल असती तर समजू शकलो असतो, प्रतिकूल परिस्थितीमध्ये येऊन भविष्यामध्ये मला इथं काय निर्माण करायचंय त्याचा आराखडा तयार करत होते. ही गोष्ट आपण जर लक्षात घेतली तर बाबासाहेबांचं मोठेपण आपल्याला लक्षात येईल. त्या बाबासाहेबांनी आम्हाला देताना कधी भेदभाव केला नाही. दिलं तर एवढं काही भरपूर दिलं. हे गोष्ट मला अचंबीची वाटली. मी सगळं जेव्हा अभ्यासत होतो ना, तर बाबासाहेबांनी या ज्या काही पीपल्स एज्युकेशन सोसायटी निर्माण केली, तर त्या सोसायटीमध्ये विक्रम काळेजी ते बाबासाहेब आहेत. आता अनेक संस्था आहेत, अनेक संस्था आहेत, त्या संस्थेमध्ये पाहिलं ना तर ते ज्यांनी संस्था स्थापन केली तो, त्याचे मुलं, त्याच्या सुना, त्याचे आणखीन कोणी राहिले साहिले बाहेरचे काही घरातले, अशाच त्या संस्था चाललेल्या आहेत. पण बाबासाहेबांनी जे निर्माण केलं त्या टायमाला बाबासाहेबांनी हा दूरदृष्टिकोन ठेवला, या सगळ्या संस्थेमध्ये माझ्या घरातलं कोणी असणार नाही, ही पब्लिक प्रॉपर्टी राहील, ही तुमची प्रॉपर्टी राहील. फक्त आपली ही ताकद आपल्यामध्ये निर्माण केली पाहिजे की आपण त्याच्यामध्ये जाऊ शकलो पाहिजे. नाही तर काय, रामामध्ये काम करतोय, काय काम करतोय, स्वीपर आहे, काय अर्थ आहे त्याला? रामा हॉटेल आमच्यासाठी बांधलेली, आम्हाला तिथं जायचं, मस्त सूटमध्ये राहू. आता विमानामध्ये मी किती वेळा बसतो हे मलाच माहित नाही. विमान तर विमान, चार्टर्ड विमानातही बसतो मी, फ्लाईट घेऊन जातो सरळ. ही ताकद जी निर्माण झाली, मी यासाठी सांगतो की हे जे ताकद निर्माण झाली ही कुणामुळे झाली? ती एकमेव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आशीर्वादाने. हे जे सगळे सुटाबुटातले लोक आहेत ते बाबासाहेबांच्या ऋणातलेच लोक आहेत. आपल्याला मोठं कोणी बनवलंय? पूर्वीचा इतिहास आणि आजच्या इतिहासामधला फरक कोणी आपल्याला समजवलाय? शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. हे एक वाक्य आपण इझिली उच्चारतो, परंतु त्या वाक्याचा एक एक शब्दाचा जर अर्थ घेतला तर खऱ्या अर्थानं जीवन जगण्याची शैली आपल्याला कळेल. मी मंत्री झाल्यानंतर मी हे काय तुम्हाला यासाठी सांगतो की मला संधी मिळाली म्हणून तुमच्याशी हितगुज करायचं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेल्या पीपल्स एज्युकेशन सोसायटी 8 जुलै 1945ला स्थापन केली. त्या शिक्षण संस्थेला महाराष्ट्र शासनाकडून 500 कोटी रुपयाची विकास निधी देण्यात आलेला आहे. हा महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळाचा निर्णय सन्माननीय नामदार सामाजिक न्यायमंत्री व या जिल्ह्याचे पालकमंत्री यांच्या सहकार्याने प्राप्त झालेला आहे. संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय डॉक्टर SP Gaikwad साहेब आणि त्यांच्यासोबत असलेले संस्थेचे ट्रस्टी CR Sanglikar साहेब, कार्यकारी मंडळाचे सदस्य प्राचार्य डॉक्टर विठ्ठल खाडे, भीमराव आंबेडकर साहेब, शीलाराणी, डॉक्टर अनिल कुमार गायकवाड सर, डॉक्टर उपगुप्त भंतेजी यांच्या सर्व सहकार्यानं हा निधी प्राप्त झाला. त्या सर्व निधीचं नेतृत्व डॉक्टर SP Gaikwad यांच्या नेतृत्वाखाली हा निधी प्राप्त झालेला आहे आणि तो बाबासाहेबांनी स्थापन केलेल्या संस्थेच्या विकासाकरता निधी वापरला जाईल अशी खात्री आम्ही सर्वांच्या वतीनं आपल्याला देऊ इच्छितो.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीस आणि औरंगाबादचे, आपल्या संभाजीनगरचे पालकमंत्री संजयजी शिरसाट यांच्या माध्यमातून पीपल्स एज्युकेशन सोसायटीला जो 500 कोटी रुपयाचा निधी मिळालेला आहे, त्यापैकी 100 कोटी यावर्षी मिळतील. दरवर्षी 100 कोटी देणार आहेत असं त्यांनी जाहीर केलेलं आहे. हा पैसा संस्थेच्या कामासाठीच खर्च केला जाईल आणि हे जनतेच्या समोरच खर्च केला जाईल, अशी मी आपल्याला चेअरमन या नात्यानं ग्वाही देतो. त्यात कुठल्याही प्रकारची कसूर होणार नाही आणि निधी हा लवकरात लवकर खर्च केला जाईल. मला हा सगळा अनुभव आहे. मी आतापर्यंत बरेचसे इतर कामं केलेलं आहे. महाडचे सुद्धा काही कामं माझ्या काळामध्ये झालेलं आहे. हे सांगणं उचित नाही, हे माझं कर्तव्य म्हणून केलेलं आहे.